Hello all, welcome back to my channel. आपण आज स्टँडर्ड 5चा प्रॉब्लेम सेट 19 आहे, तो आपण सॉल्व करणार आहे आज. एकदम सिम्पल आहे बघा हा समजायला. Write the proper symbol greater than, less than or equal to in the box. म्हणजे हे आपल्याला सिम्बॉल फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. तर पहिलं बघा काय आहे फ्रॅक्शन कम्पॅरिझनला, 3/7 आणि 3/7, म्हणजे हे काय दोन्ही सेमच आहे. सो काय येईल इथे? इक्वल टू येईल. सो इथे काय येणार आहे? Equal to. त्याच्यानंतर बघा 2/3/8 अँड 2/8 आहे. आता जेव्हा डिनॉमिनेटर सेम असतो, जेव्हा वरचा फ्रॅक्शन जो मोठा असेल नंबर तो फ्रॅक्शन मोठा असतो. मग इथे कुठला नंबर मोठा आहे? 3. सो हा फ्रॅक्शन ग्रेटर दॅन आहे, म्हणजे 3/8 is greater than 2/8. तसंच 2/11 अँड 10/11. मग आता इथे डिनॉमिनेटर सेम आहे, म्हणजे मग फ्रॅक्शन कुठला मोठा झाला? ज्याचा नंबर वरचा न्यूमरेटरचा नंबर जो मोठा आहे. So 2/11 is less than 10/11. आता पुढे बघा डिनॉमिनेटर दोन्हीकडे डिफरंट आहे, म्हणजे 15 आहे आणि 13 आहे, 30 आहे. सो आपल्याला आधी ह्याचं कंपॅरिझन करता येईल का? नाही. आधी आपल्याला काय करायला लागेल? डिनॉमिनेटर आधी सेम करून घ्यायला लागेल. तर डिनॉमिनेटर सेम करायला <clears throat> आपल्याला काय करायला लागेल? 15ला 2नी मल्टिप्लाय करायला लागेल, म्हणजे 30 येईल. तुम्हाला माहिती आहे 15 2 जा 30. सो हे मल्टिप्लाय करून घेऊ. So 5/15 is equal to 5 into 2 upon 15 into 2 is equal to किती आलं आहे? 10/30. म्हणजे दोन्ही फ्रॅक्शन सेमच झाले. म्हणजे मग आपण काय लिहू शकतो? 10/30 is equal to 10/30. म्हणजेच मग तुम्ही काय लिहिणार आहे इथे? 5/15 is equal to 10/30. म्हणजे इथे सिम्बॉल कुठला येणार आहे? Is equal टूचा. <clears throat> Fifth fraction बघूयात काय आहे. 5/8 अँड 5/9. आता इथे बघा डिनॉमिनेटर दोन्हीकडे काय आहे? डिफरंट आहे, पण न्यूमरेटर सेम आहे. मग कसं ओळखायचं की कुठला फ्रॅक्शन स्मॉल आहे आणि कुठला मोठा आहे ते? तर ह्याच्यामध्ये जो डिनॉमिनेटर मोठा असतो तो फ्रॅक्शन स्मॉल असतो. म्हणजे डिनॉमिनेटरला आता इथे 9 आहे, म्हणजे हा फ्रॅक्शन 8 ह्याच्यापेक्षा स्मॉल आहे. जितका डिनॉमिनेटरचा नंबर वाढत जाईल तितकं तो फ्रॅक्शन आहे त्याची व्हॅल्यू कमी होत जाणार आहे. 5/8. त्याच्यानंतर बघूयात 6 नंबरचा. 6 नंबरचा आहे 4/7 अँड 4/11. तर इथे बघा आता इथे परत डिनॉमिनेटर स्मॉल, न्यूमरेटर सेम आहेत, डिनॉमिनेटर स्मॉल आहे, म्हणजे जो डिनॉमिनेटर स्मॉल आहे तो काय आहे? Greater. So 4/7 is greater than 4/11. 7 नंबरचं बघूयात, 10/11 अँड 10/13. इथे पण कुठला इथे ग्रेटर येणार आहे? 11 ग्रेटर येणार आहे, जसं तुम्हाला आधी मी सांगितलं समजून तसं.
आता 8 फ्रॅक्शन बघूयात, 8 क्वेश्चन बघूयात. 1/5 अँड 1/9. आता हे कसं कम्पेअर करणार इथे 1/5 आणि 1/9, म्हणजे न्यूमरेटर इथे परत सेम आहे. सो कुठला मोठा येणार आहे फ्रॅक्शन? 1/5. त्याच्यानंतर नाईन्थ बघूयात, 5/6 अँड 1/8. आता इथे बघा न्यूमरेटर पण सेम नाही आहे, डिनॉमिनेटर पण सेम नाही आहे. मग अशा वेळेस काय करायचं, ह्या नंबरचा आणि ह्या नंबरच्या मल्टिपल्स बघायचे आपण, आणि मग जे सेम मल्टिपल्स येतील, पहिला जो मल्टिपल सेम येईल तो आपल्याला डिनॉमिनेटरमध्ये घ्यायचा आहे. म्हणजे आता इथे बघा मी समजा टेबल लिहिला, इथे 6चा टेबल लिहिला, आपल्याला डिनॉमिनेटर सेम आणायचे आहेत ना, सो या दोन्हीचे टेबल लिहायला लागतील आपल्याला. सो 6 12, तो 6चा टेबल काय, 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 6 5 जा 30, इथपर्यंत आपण लिहून घेऊयात. 8चा टेबल काय येणार आहे, 8 1 जा 8, 8 2 जा 16, 8 3 जा 24. आता पुढचं लिहायची गरज आहे का? इथे बघा 8 3 जा 24 आलं आणि 6 4 जा 24 आलं आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, <clears throat> 6ला आपल्याला कशाने मल्टिप्लाय करायला लागेल, 4नी, म्हणजे तो 24 नंबर येईल खाली डिनॉमिनेटरला, आणि 8ला आपल्याला 3नी मल्टिप्लाय करायला लागेल, म्हणजे खाली 24 येईल. सो हे करूयात, इथे आन्सरमध्ये लिहून घ्या, 5/6 is equal to 5 into 4 and 6 into 4, mug is equal to काय आलं, 20/24. आता 1/8ला करूयात. 1/8ला कशाने करायचं आहे, कधी आलं आहे 24 8च्या टेबलमध्ये, 3 जा 8 3 जा 24, सो 3नी मल्टिप्लाय करायला लागेल. <clears throat> Sorry, 1 into 3 upon 8 into 3. So हे काय आलं आहे, 3/24. आता हे दोन्ही आपण कम्पेअर करू, कारण डिनॉमिनेटर सेम आला आहे. डिनॉमिनेटर सेम आला की कम्पेअर करायला एकदम सोपं जातं. सो हे कसं कम्पेअर करणार आपण, 3/24. आता डिनॉमिनेटर सेम आहे, म्हणजे जो नंबर मोठा आहे तो डिनॉमिनेटर मोठा. <clears throat> सो हे काय येणार आहे, 20/24 is greater than 3/24. So इथे काय येणार आपलं, 5/6 is greater than 1/8. Next बघूयात. चला नेक्स्ट प्रॉब्लेम बघा आपला काय आहे, 5/12 अँड 1/6. आता तुम्हाला माहिती आहे इथे आपण परत टेबल लिहायची गरज नाही, कारण 6 2 जा 12 हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे ह्या नंबरला, या फ्रॅक्शनला आपल्याला कशाने मल्टिप्लाय करायला लागेल, 2नी, म्हणजे इथे 12 येईल. सो इथे आन्सरमध्ये लिहा 1/6 is equal to 1 into 2 upon 6 into 2 is equal to काय येणार आहे, 2/12. आता तुम्ही दोन्ही फ्रॅक्शन कम्पेअर करू शकता, 5/12 आणि 2/12. आता कुठलं ग्रेटर आहे मग, न्यूमरेटर कुठला मोठा आहे, 5/12चा. So 5/12 is greater than 2/12. So 5/12 is greater than 1/6. 11 करा आता. <clears throat> 7 upon 8 and 14 upon 16. इथे पण बघा 8 2 जा 16 आहे, म्हणजे ह्याला जर आपण 2नी मल्टिप्लाय केलं तर आपला डिनॉमिनेटर सेम होईल. सो ते करून घेऊ. So 7 upon 8 is equal to 7 into 2 upon 8 into 2, म्हणजेच काय येतं आहे 14 अपॉन 16 येतं आहे, म्हणजे सेमच येतं आहे. सो कसं आपण हे कम्पेअर करणार आता? 14 upon 16 is equal to 14 upon 16, म्हणजे इथे साईन काय येणार आहे? Is equal टूचं. <clears throat> 12 बघूयात आता. 12 is 4 upon 9 and 4 upon 9. मग इथे काय सांगायची गरज आहे का? नाही. काय येणार आहे? Is equal to 13 बघूयात. सो 13 आपला आहे 5 upon 18 and 1 upon 9. परत 9 2 जा 18, म्हणजे 1 अपॉन 9ला कितीने मल्टिप्लाय करायला लागेल? 2नी. सो आन्सरमध्ये लिहून घ्या 1 upon 9 is equal to 1 into 2 upon 9 into 2, म्हणजेच काय येणार आहे? 2 अपॉन 18. आता हे कम्पेअर होऊ शकतात दोन्ही. सो देअरफोर काय येणार आहे? 5 upon 18 and 2 upon 18. मग कुठलं येणार आहे मोठं? 5 upon 18. So 5 upon 18 is greater than 1 upon 9. <clears throat> 14 लिहून घ्या. 2 upon 3 and 4 upon 7. आता इथे बघा हे दोन्ही प्राईम नंबर्स आहे. सो ह्याच्यामध्ये आता कम्पेअर करायला आपल्याला काय करायला लागेल? 3चे मल्टिपल काढायला लागतील आणि 7चे मल्टिपल काढायला लागतील. सो आपण 7 3चा मल्टिपल काढून घेऊ, म्हणजे 3चे मल्टिपल म्हणजे काय, 3चा टेबल लिहून घेऊ आपण. सो 3 3 2 जा 6, 3 3 जा 9, 3 4 जा 12, 3 5 जा 15, 3 6 जा 18, 3 7 जा 21. आपल्याला 7पर्यंतच मी का घेतलं, कारण आपल्याला 7चा पण टेबल लिहायचा आहे आणि 7 3 जा काय येणार आहे? 21. सो 7 1 जा 7, 7 2 जा 14, 7 3 जा 21. म्हणजेच आपल्याला तुम्हाला आता कळलं का कशाने मल्टिप्लाय करायचं आहे? 3ला आपल्याला 7ने मल्टिप्लाय करायला लागेल आणि 7ला कशाने मल्टिप्लाय करायला लागेल? 3नी. सो इथे आन्सरमध्ये लिहा <clears throat> 2 upon 3 is equal to 2 into 7 upon 3 into 7. So हे काय येणार आहे? 14 अपॉन 21. आणि 4 अपॉन 7ला कशाने मल्टिप्लाय करायला लागेल आपल्याला? 3नी. So 4 into 3 upon 7 into 3. So हे काय येणार आहे? 12 अपॉन 21. आता आपण कम्पेअर करूयात कारण डिनॉमिनेटर सेम झाले. So 14 upon 21 and 12 upon 21. मग कुठलं ग्रेटर आहे? 14 upon 21. So 2 upon 3 is greater than 4 upon 7. चला 15 करूयात. 3 upon 7 आणि 5 अपॉन 9. आता इथे परत क्रॉस मल्टिप्लिकेशन तुम्हाला अजून ते कन्सेप्ट झाली नाही आहे. सो इथे आपल्याला काय करायला लागेल, 7 आणि 9चा कॉमन मल्टिपल आणायला लागेल आपल्याला. तर या 7 आणि 9चा कॉमन मल्टिपल काय आहे, 63. सो हे लिहून घेऊ आन्सर इथे. कॉमन मल्टिपल म्हणजे काय, 7 9 जा केल्यावर 63 येतं आणि 9 7 जा केल्यावर 63 येतं. सो इथे लिहून घ्या, making denominator same, that is 63. So हे कसं करायचं आता, 3 upon 7 is equal to 3 into काय करायला लागेल आपल्याला 9 आणि 7 into 9. So is equal to 27 upon 63. त्याच्यानंतर 5 upon 9 is equal to 5ला आणि किती मल्टिप्लाय करायला लागेल, 7ने. So 5 into 7 upon 9 into 7. So is equal to हे किती येणार आहे, 35 अपॉन 63. आता डिनॉमिनेटर सेम झाला, सो आपण हे कम्पेअर करूयात, 27 upon 63 and 35 upon 63. म्हणजे 35 is greater than 27, so 27 upon 63 less than 35 upon 63. So इथे काय येणार आहे sign, 3 upon 7 is less than 5 upon 9. आता 16 लिहून घ्या, last sum, 4 upon 11, 4 upon 11 and 1 upon 5. आता इथे बघा या दोघांचा कॉमन मल्टिपल काय आहे, 15 आहे, 11 5 जा 55. सो लिहून घेऊ इथे, making denominator same, that is 55. इथे तुम्हाला खाली लिहून देते, common multiple of 11 and 5 is 55. म्हणून आपण डिनॉमिनेटर 55 करणार आहे. So 4 upon 11 is equal to कितीने मल्टिप्लाय करायला लागेल, 5नी. 4 into 5 upon 11 into 5. So is equal to 20 upon 55. त्याच्यानंतर 1 अपॉन 5ला मल्टिप्लाय करायला लागेल कशाने, 11नी. So 1 into 11 upon 5 into 11. So हे येणार आहे 11 अपॉन 55. आता आपण कम्पेअर करू शकतो दोन्ही नंबर. सो लिहून घ्या इथे 20 upon 55 and 11 upon 50, sorry इथे 55. सो कुठला नंबर मोठा आहे, 20. So 20 upon 55 is greater than 11 upon 55. So 4 upon 11 is greater than 1 upon 5. तर इथे आपला प्रॅक्टिस सेट 19 आपला संपलेला आहे. तुम्हाला कळलं नसेल तर व्हिडिओ परत एकदा बघा, परत एकदा कसं करायचं, किंवा तुम्ही न बघतासुद्धा हे करू शकता. म्हणजे एकदा व्हिडिओ बघून झाला असेल तर परत एक नवीन पेजवर तुम्ही तुमचं तुमचं सोडवून बघा. एका रफ वहीमध्ये तुम्हाला तुमचं सोडवता येतं आहे का न बघता, ते करून बघा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस होईल आणि एक्झाममध्ये तुम्हाला सोपंही जाईल.
ठीक आहे, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.